रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, विषय असा आहे की मला इतका आळस चढलाय आज सकाळी सकाळी. अ, कामं काही नाही, फक्त बॅग पॅकिंग करायची, तरी पण कालपासून लागली तरी बॅग पॅकच होऊन नाही राहिली. सासरून निघायचं असलं की काय होतं काय माहिती, माझं मन असं जडच होऊन येतं. माझ्या माणसांना सोडूच वाटत नाही मला. आणि माहेरून निघताना पण माझं तसंच होतं. माझी जिथे रुटीन सेट झालेली असते ना, तिथून निघायला मला खूप असं कसं तरी होऊन येतं. तरी पण आता करावी तर लागणारच आहे, रक्षाबंधन आहे. तर तशी मशी मी बॅग पॅकिंग करायला घेतली आता फायनली.
बोल. हॅलो पप्पा. हे बाई इकडं बघ खिडकीमधून. शुभू याव. ते बघ तुला खाऊ आणलं पप्पाने. ते बघ बाहेर पप्पा आहे, बघ बघ बघ, दिसता का बघ. घ्या हो शुभू, कानाला फिरवा. दिसले तुला पप्पा? दिसले? हा बोलो पप्पाला. <laughs> ए आली बघ, आली बघ, कोण आलं बघ. ते बघ कोणती गाडी आली बघ. का ना आली का गाडी? पप्पा नाही आले? बाई ग, माझ्या कानूचे पप्पा. <laughs> कानू पप्पा आले. कानू पप्पा आले. पप्पा काय काम सांगितलं तुला? हा
त्रिशू पण स्कूलमधून आली होती. कान्हा आणि त्रिशू खूप जास्त मस्ती करत होते. आम्ही दोघांना झोपी लावून दिलं आणि असा पसारा करून जाता पोरं झोपता तेव्हा. तो पसारा आवरला, चहा ठेवला, मस्त मलाई मारून पप्पाने मी चहा पिला. मम्मीला तर अजिबात चालत नाही साय वगैरे काही. त्यानंतर मी हॉलचा सर्व पसारा आवरून घेतला सायंकाळचा.
मला गावात जायचंय, भावासाठी राखी आणायची, आयब्रोज पण करायचे आहे. त्यामुळे मी किचन पण आवरून घेतलं. तिकडून आल्यावर स्वयंपाक करेल म्हटलं, पण स्वयंपाकासाठी मला आधी क्लीन किचन लागतो, त्यामुळे किचन ओटा पण साफ करून घेतला आणि घर पण मस्त आवरून घेतलं. आता मी माझी तयारी करते आणि निघते गावात जाण्यासाठी. तर मी रेडी झाली आता गावात जाण्यासाठी, माझी तयारी झाली आहे.
ऐ जायच्या वाला, उतर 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 काना, जायच्या जायच्या, उतर उतर दादू, उतर रे याला. अरे बाबू, तुला कुठे घेऊन जाऊ मी गावात? उतर ते पे कपी बदल जे. दाद काना उतर. मम्मी उतरत नाही तो. Bye bye. यायचं नाही काय नाही यायचं. Bye bye. पप्पा घेऊन जातील रे तुला, पप्पा घेऊन जातील. Bye bye.
मी गावातून घरी आली आणि लगेच स्वयंपाक करायला घेतला. मस्त कढी बनवली, पोळ्या बनवल्या आणि टायमावर खिचडी बनवणार आहे. खरं तर माझे माहेरचे मम्मी पप्पा आहेत ना, ते मुंबईला गेलेले आहे. त्यांच्यासोबत भाऊ पण आहे, ते दीदीला आणायला गेलेले आहेत आणि तिकडून येताना वणीत आल्यावर मला पिकअप करणार आहे. तर त्यांना टाईम होऊन जाणार आहे, आठ नऊ तरी वाजतील. त्यामुळे मी इकडून जेवण करूनच जाणार आहे. त्यांना पण बोलली होती मी स्वयंपाक करून ठेवते, पण ते बोलले नको, तुझ्या मागे दोन पोरं आहेत, आम्ही बाहेरूनच जेवून येऊ. तर मंडळी आता माझा स्वयंपाक करून झालाय आणि आता मी बनवायला घेतली ओली भेळ. आम्हाला काही ना काही सायंकाळी लागतंच चवीला, भूक पण लागून जाते. चहा घेतलेला असतो तरी आम्हाला भूक लागते, पप्पाला आणि मला तर जास्त लागते. त्यामुळे मी आता बनवली ओली भेळ. आज तर टाईम निघता निघत नव्हता, कसा तरी जेवणाच्या टाईमपर्यंत टाईम आणलाय टाईमपास करत. तर आता मी जेवण करून घेतलं, कढी खिचडी खाल्ली आणि मुलांना पण रेडी करून ठेवलंय. कधी पण पप्पांचा फोन येऊ शकतो की आता आम्ही लखमापूर फाट्यावर निघ निघालोय असं. ते बोलले ते आम्ही जेवण करून निघणार आहेत, त्यामुळे सातला तर ते नाशिकला पोचून गेले होते. मग त्यांचा जेवणाचा टाइमपास वगैरे झाला असेल आणि आता ते लखमापूर फाट्यापर्यंत आल्यावर मला फोन करतील, त्यामुळे मी रेडी होऊन बसली. फोन आल्यावर आम्ही लगेच निघू.
हे गाणं माझ्या कानाला आणि त्रिशूला खूप आवडतं. अगदी मग्न होऊन जातं ते टी व्हीमध्ये. कोणाकडेच लक्ष नसतं त्यांचं हे गाणं लावल्यावर. आता आम्हाला फोन आलाय, आता आम्ही निघतोय गावात जाण्यासाठी. मी मम्मी पप्पांकडून सोडून घेते. शुभू तर गावातच आहे, ती तिथेच येणार आहे भेटायला चौफुलीवर.
कुठं? कुठे जायला तू? आंटी?
मला डान्स माहिती का? त्या गाडीमध्ये ते डान्स.
मला तर वाटतं मी जगातली पहिली अशी मुलगी असेल जी सासरी सासरहून निघताना अशी नाराज होत असेल. मला माझं घरच सोडू वाटत नाही, पण जाण्याची पण हौस राहते. तरी निघाली गाईज मी आता. आता आम्ही थोड्या वेळात पोहोचू गावात.
हा.
हे आहे आमच्या गावाचं बिरसा मुंडा चौक. याला समई पण म्हणतात आणि चौफुली पण म्हणतात. आणि भरपूर जण पारिजात हॉटेल जवळ आहे असं म्हणतात, आम्ही तर तेच म्हणतो. आता पप्पांना सांगताना पण हेच सांगितलं, आम्ही पारिजात हॉटेलच्या समोर आहोत. तर आता आम्ही पप्पांची वाट बघत थांबलोय.
आप्पा आहे ते बाप्पा आहे. त्याला तुमच्याकडे येते, त्याला घ्या. चावी काढा ना.
हे बघ, हे बघ मम्मी.
हम्म.
चालली कुठं?
हा. हे बघा.
पप्पा.
पप्पा तो तोडल तो.
हम्म. लाल पिवळी.
सो गाईज, फायनली आता मी माझ्या माहेरच्या गाडीत बसली आणि आता आम्ही निघालोय डांग सौंदाण्यासाठी. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपूया. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.